नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या pdf फाईलची साईज कमी कशी करू शकता, म्हणजेच तुम्ही तुमच्या pdf फाईलला कंप्रेस कसे करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये chrome नावाचे ॲप दिसेल, तुम्हाला हे ॲप ओपन करायचे आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर इथे सर्चचे बटन दिसेल, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला 11 11 नंतर ZON pdf compressor तुम्हाला हे सर्च करायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला हे सर्च करायचे आहे, 11 zon pdf compressor. हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता पहिल्या नंबरला बघू शकता bigpdf या नावाची वेबसाईट दिसेल, तुम्हाला या वेबसाईटच्या वरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली select pdf button दिसेल, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि इथे या प्रकारे तुम्ही बघू शकता media picker, आता तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि ज्या पण pdf फाईलची साईज तुम्हाला कमी करायची आहे त्या pdf फाईलला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. ती pdf file select केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे जाहिरात आलेली आहे, तर या बटनावर क्लिक करून इथे जाहिरातला बंद करायचे आहे. आता बघू शकता इथे ऑटोमॅटिक आलेला आहे. जर तुमची pdf file 60% compress झाली तर हिची साईज इथे 93 KB असेल. अजून तुम्हाला जर साईज कमी करायची असेल तर हिला 70-80 तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढ्यावर क्लिक करायचं. आता मी इथे 76 केलं आहे आणि आता इथे compress या बटनावर क्लिक करायचे आहे. compress या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपली pdf file compress होत आहे. आता आपली pdf बघू शकता 66 KB मध्ये झालेली आहे. जर तुम्हाला अजून फाईलची साईज कमी करायची असेल तर तुम्हाला अजून इथे वाढवायचं आहे आणि compress या बटनावर क्लिक करायचं आहे. compress या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता परत आपली pdf file compress व्हायला स्टार्ट झाली आहे. आता ही 48 KB मध्ये झाली आहे. आता तुम्हाला इथे डाउनलोड या बटनावर क्लिक करायचे आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली pdf file download झाली आहे. आता तुम्हाला ड्राईव्ह या बटनावर क्लिक करून हिला ओपन करायचे आहे. तुम्ही बघू शकता आपली pdf file ही 9 MB ची होती, आता ही 48 KB मध्ये डाउनलोड झालेली आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.